अर्जुन नाव आहे तुमचं?
अर्जुन गणपती कुचेकर, आपेगाव,
बर. ओके. तुमची ही कला कोणती आहे?
पोतराज पोतराज.
पोतराजाची कला आहे. बर, एक छान गाणं म्हणून दाखवा.
हाक मारत ते, हाक मारत ते जोगा माई गरतीला, करीते वांगुळ तीर्थला, गेली माय गजुळ तीर्थला. जोगाईचं तीर्थ पुन बांधन चौफेर, गायव मुकलाली दार, गायव मुकलाली दार. आरा हलकीवाल्या दादा का तो दिरिंग लावला, जोगा माय बसली आंघोळीला, जोगा माय बसली आंघोळीला. आरा हलकीवाल्या दादा जरा वाजव शीतळ, जोग सरी मायने सती पातळ, जोगा मायना सदस पातळ. माय माझ्या जोगाईच्या चांदी सोन्याच्या चौकटी, भराखन नारळान गोटी, खनुमाई नारळाची गोटी. सव्वा किलो सोनं जोगसरीच्या डेऱ्याला, मार्गेसरी व पुनवाला, उभं रायान शिपाई पाऱ्याला, ऐकव शिपाई पाऱ्याला. जोगाईच्या पालखीला एवढा साज कुणी केला, जोगा मायन बोयाला मान दिला, जोगा मायन बोयाला मान दिला. जोगाईची पालखी आली दरवाजा बाहेरी, दारू माय जळती नाना परी, दारू माय जळती नाना परी. जोगाईची पालखी आली पुलाच्या चौबारी, जोगा माय जायची देव घरी, जोगा माय चालली देव घरी. आणि जोगसरी जाते पाटलाच्या घरी उल्हासान, पायावय दुवित्या विलासान, पायावय दुवित्या विलासान. आई राजा उघ सदानंदीचा उघ.